फलटण तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने फलटण येथे रास्ता रोको. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला एस टी या प्रवर्गातून आरक्षण द्यावे या प्रमुख मागणीसह पंढरपूर व लातूर येथे मागील बारा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत अत्यंत चिंताजनक असून महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांच्या भावना तीव्र आहेत. येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तसेच या सरकारने तात्काळ मागणीचे परिपत्रक काढावे या प्रमुख मागण्यांसाठी आज फलटण येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथे रास्ता रोको करण्यात आले. यावेळी धनगर समाजातील विविध मान्यवर उपस्थित होते. फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांना विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. या रास्ता रोको प्रसंगी विविध मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
एक ओबीसीतील एक महत्वाचा घटक धनगर समाज आज रस्त्यावर उतरून लढत असताना, उपोषण करत असताना त्यांना पाठिंबा दिला ही ओबीसीतील प्रत्येक घटकाचं एक कर्तव्य म्हणून ही दोघ आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं काही उपोषणकर्त्यांना रेड कार्पेट हातरलं जाते आणि आपल्या ओबीसीतील आंदोलन करणारे, उपोषण करणाऱ्यांसाठी अडचणी वाढवून काठी टाकले जात आहेत, यांचा यामुळं शासनाचा व प्रशासनाचा जो जाहीर निषेध करतो. जय ज्योती, जय क्रांती.
फलटण तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधव, जे आपले समाज बांधव आरक्षणासाठी पंढरपूर पंधरा दिवस जे उपोषण बसले, त्यांची तब्येत खराब लागलेली आहे आणि त्यांना पाठिंबा म्हणून ऑल महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात सर्व तालुक्यात आज एक दिवस रास्ता रोको चालू आहे आणि उद्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी पंढरपूरला जायचं आहे.
पंढरपूर येथे जे पंधरा गेले पंधरा दिवस झाला अमर उपोषण चालू केलेलं आहे, ते आंदोलन करताना पाठिंबा देण्यासाठी त्याच्या समर्थनार्थ आज आपण फलटण तालुक्याच्या वतीनं संपूर्ण राज्यात आवाहन केलेलं आहे की संपूर्ण राज्यात एकाच वेळेला बंद म्हणजे रस्ता रोको करायचा आणि त्या आंदोलनात त्या पद्धतीने आज आपण फलटण तालुक्यात नाना पाटील चौक येथे रस्ता रोको केलेला आहे. त्यासाठी प्रथम मी आलेल्या समाजातील सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि एकच आहे की आपली गेले अनेक दिवसाची मागणी आहे एस टी आरक्षणची, आज आपली सत्तर वर्षापासून ससे होत चाललेली आहे. आपण राज्यात एनटीत आहे, केंद्रात ओबीसीत आहे आणि घटनेत आपण एसटीत आहे, परंतु आपण घटनेत एसटीत असून असताना देखील आपल्याला या शासनाने सगळ्याच पक्षाने आपल्याला फसवत आलेले आहेत, परंतु आता निर्णयावर आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील पॉझिटिव्ह सांगितलेलं आहे आणि आपण या संदर्भात आपण हे जे रस्ता रोको केलेला आहे त्यासाठी आपण उद्या देखील पंढरपूरला जास्तीत जास्त लोकांनी यावं.
चांगल्या पद्धतीनं आंदोलन करत असताना आपल्याला सगळंच सर्व समाजाला आता काहीतरी निर्णयाला उतरावं लागेल. आता सांगितलं लेकड्यांनी की जर आपल्याला फसवाफसवी जर होत असेल तर आपण कुठेतरी त्यांच्या विरोधात उतरणं गरजेचं आहे आणि जर आता मिळालं आरक्षण तर आपण त्यांच्या साथ देणं हेही गरजेचं आहे. आज आपण बघतोय, आज तिसरी निवडणूक होती, चौदा पासून आपल्याला पहिले राज्यकर्ते फसवूनच होते, परंतु जर आपल्याला ज्यांनी आश्वासन दिलं त्यांनी आपल्याला फसवण्याचा धंदा जर तीन वेळा जर होत असेल तर तर आपण यांना सुद्धा आपला धडा शिकवला पाहिजे. वेळे वेळेअभावी जास्त वेळ न बोलता सगळ्यांचा हेतू एकच आहे की जर आपल्याला आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि नाही मिळालं तर ह्या प्रस्थापितांना घरी बसवलं पाहिजे, एवढीच मी विनंती करतो.
धनगर समाजाच्या वतीनं एकाच वेळेला महाराष्ट्रामध्ये आणि फलटणमध्ये आंदोलन आंदोलन करण्यात येत आहे. त्यामध्ये सर्व सर्वप्रथम मी त्याचे धनगर समाजाचे आंदोलन आंदोलनासाठी आले नागरिक व आमचे मित्र मेंढपाळ हे हे बी या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचे मनापूर्वक आभार मानतो. आज पंढरपूरमध्ये पंधरा दिवस झाले आपले समाजाचे कार्यकर्ते उपोषणाला बसले आणि त्यांचं आक्रमकपणे सगळ्या महाराष्ट्राने दखल घ्यावी असं आंदोलन उपोषण झालंय. त्यामुळं आज सरकार हललंय, सरकारमध्ये चलबिचल आहे आणि त्याचाच फायदा उठवण्यासाठी हे आजचं आंदोलन आहे. आणि त्या परिस्थितीनुसार पंढरपूरला आपण उद्या सर्व नागरिकांनी, धनगर समाजातील सर्व नागरिकांनी, महिलांनी, सगळ्यांनी जावं यावं, उपस्थित राहावं आणि ते आंदोलन मोठं.
अतिशय जे आपले योग्य खरं त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एक दिनाचे खरं आपण सर्वांनी जाऊन आलं पाहिजे. दुसरी एक या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण त्यांना पंढरपूरला जाऊन मनोबल वाढवलं पाहिजे आणि त्यांना सपोर्ट केला पाहिजे, कारण शेवटी ती माणसं आपली आणि शेवटी आपल्याला वाटतं, परंतु ते आंदोलन करत असताना किंवा त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा करणं त्यांच्या शरीरावर निश्चितपणाने परिणाम होत असतो आणि याची दखल खरं तर शासनाने घ्यावी म्हणून आपण इथं आपण जमलोय. आणि शासनालाही विनंती करतो की आपण जे खिल्लारी म्हणून जे दाखले दिले एसटीचे, ते एसटीचे दाखले ताबडतोब रद्द करावेत अशी एक आमच्या आंदोलकाची मागणी, ते ताबडतोब एक दोन दिवसामध्ये रद्द करावेत आणि बाकीच्या मग ज्या मागण्या आहेत आमच्या अंमलबजावणीची त्याचाही विचार करावा. आणि आपल्या हातामध्ये जर पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल, एक महिना मग आहे हातामध्ये, शासनाने ताबडतोब या पद्धतीचा निर्णय घेतला तर निश्चय स्वागत असेल अशा प्रकारची विनंती करतो. मी थांबतो.
समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्या सर्व उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीची सवलत मिळावी म्हणून गेली चौदा दिवस ते आपल्या प्राणाची बाजी लावतात. अनेकांच्या तब्येती बिघडलेल्या आहेत, अनेकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तरी देखील तुमच्या माझ्या समाजातील तरुण पिढीच्या भवितव्य लक्षात घेता समाजाला ज्या भारत सरकारने ज्या सवलती दिलेल्या त्या सवलतीची अंमलबजावणी व्हावी आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राभर आपण आंदोलन करतोय. अखिल महाराष्ट्र राज्य धनगर समाज मॅरेथॉन बैठका चाललेल्या आहेत आणि या मॅरेथॉन बैठकीमध्ये राज्य सरकार ऍक्शन मोडवरती आलेलं आहे आणि म्हणून राज्य सरकारवरील दबाव वाढवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रावर एका वेळेला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा एक भाग म्हणून आपण आज फलटण येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकामध्ये आपल्या या रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. मित्रांनो, आणि मी तुम्हाला एवढा होणार अन्याय अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुमच्या माझ्या भविष्यातील पिढीला चांगले दिवस देण्यासाठी हे आंदोलन आहे आणि म्हणून आज आपण फलटण येथे हे आंदोलन सुरू केलेलं आहे.